नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर, आपले माझ्या विधी कक्षामध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मृत्यूपत्र म्हणजे काय? तर intention of the testator regarding disposal of his self acquired property. मृत्यूपत्र करताना ती व्यक्ती आपला मुलगा, मुलगी, पत्नी, नातू यांच्या लाभात ते मृत्यूपत्र करून ठेवते. पण यांच्याच लाभात केलं पाहिजे असं त्याच्यावरती बंधन आहे का, असा कायदा आहे का? तर कायदा मुळीच नाही. कारण ती प्रॉपर्टी त्याची सेल्फ ॲक्वायर्ड, स्वकष्टार्जित असल्यामुळे तो या लोकांना वगळून त्रयस्थ इस्माच्या लाभामध्ये सुद्धा करू शकतो. मात्र हे करताना त्याला कारण नमूद करावं लागतं की यांना वगळून मी याच्या लाभात का करत आहे. परंतु यांना वगळून जर केलं तर मात्र संशय निर्माण होतो. आणि याच मुद्द्यावरती सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये एक निकाल दिलेला आहे. त्याचं नाव आहे गुरुदयाल सिंग विरुद्ध जागीर कौर असं ते केसचं नाव आहे. या केसच्या थोडक्यात फॅक्ट अशा आहे की माया सिंग नावाची एक व्यक्ती असते आणि ती त्याच्या हयातीमध्ये त्याचा जो पुतण्या असतो गुरुदयाल सिंग, त्याच्या लाभामध्ये संपूर्ण मिळकतीचं मृत्यूपत्र लिहून आणि नोंदवून ठेवते. आणि हा जो माया सिंग हा मयत झाल्यानंतर हा गुरुदयाल सिंगचा पुतण्या असतो तो ट्रायल कोर्टामध्ये त्याची पत्नी जागीर कौर असते तिच्या विरुद्ध तो दावा दाखल करतो आणि सांगतो की या मृत्यूपत्राच्या आधारे मी मालक झालेलो आहे. आणि ट्रायल कोर्टामध्ये पुरावा असा आणला जातो की ज्यावेळेस हा जो माया सिंग आहे हा माया सिंग मयत झाल्यानंतर त्याची पत्नी जी आहे जागीर कौर ही त्यावेळेस अंत्यविधीच्या वेळी हजर नसते. दुसरं असं सांगतो की ही त्याची पत्नी नव्हते असा वेगळं, आणि तिसरं सांगतो की हे मृत्यूपत्र नोंदवलेलं आहे. मग ट्रायल कोर्ट या आलेल्या पुराव्याचा विचार करून ते मृत्यूपत्र शाबित झालं असं करून त्या गुरुदयाल सिंगचा जो पिटिशन आहे, जो दावा आहे तो मंजूर करते. त्या निकालाविरुद्ध साहजिकच ही जागीर कौर उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल करते. उच्च न्यायालय खालच्या कोर्टाचा निर्णय हा रद्द करतात आणि त्या निर्णयाविरुद्ध हा जो पुतण्या असतो गुरुदयाल सिंग हा सर्वोच्च न्यायालयाकडे एस एल पी सिव्हिल दाखल करतो. आणि ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठापुढे संजय करोल आणि जयमाल्या बागची यांच्यापुढे जेव्हा हे पिटिशन जेव्हा चौकशी कामी येतं त्यावेळेस हे दोन्ही न्यायमूर्ती त्या जे विल आलेलं असते त्या विलचा ते काळजीपूर्वक अभ्यास करतात आणि अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की जागीर कौर ही त्याची पत्नी आहे आणि शीख समाजामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती मयत होते तेव्हा त्याच्या अंत्यविधीच्या वेळेस स्त्रिया ह्या जात नाही, फक्त पुरुष जातात. दुसरी अशी गोष्ट की हा जो माया सिंग आहे आणि त्याची जी पत्नी आहे जागीर कौर यांचे संबंध स्ट्रेन होते किंवा दोघांमध्ये काही वितुष्ट होतं असं कुठेही काही रेकॉर्डवरती आलेलं नाही. उलट पक्षी माया सिंगने त्याचे जे पेन्शन पेपर असतात त्या पेन्शन पेपरवरती आपल्या पत्नीचं नाव नॉमिनी म्हणून लिहिलेलं असतं. मग सुप्रीम कोर्ट विचार करतो या सर्व गोष्टी असताना हा माया सिंग आपल्या पत्नीला सोडून या आपल्या पुतण्याच्या गुरुदयालच्या लाभामध्ये मृत्यूपत्र का लिहून नोंदवून ठेवेल? मग सर्वोच्च न्यायालयाच्या असं लक्षात येतं की कदाचित कदाचित नाही म्हणजे सर्वोच्च न्यायालय असं म्हणतं की हे जे मृत्यूपत्र आहे हे दबावाखाली झालेलं दिसतं असं एकंदर आलेल्या जो काही पुरावा आलेला आहे त्याच्यावरनं हे स्पष्टपणे दिसून येतं. त्यामुळे साहजिकच सर्वोच्च न्यायालय ट्रायल कोर्टाचा निर्णय हे रद्द करतात, उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य करतात आणि झालेलं विल हे रद्द करतात. ते म्हणतात की हे विल आहे हे स्वेच्छेने व्हॉलेंटरी झाल्याने दबावाखाली झालेलं दिसतं असं समजून त्याचा तो अर्ज असतो त्या गुरुदयाल सिंगचा एस एल पी तो नामंजूर करतात. थोडक्यात काय की ज्यावेळेस तुम्ही एखादं मृत्यूपत्र कराल त्यावेळेस ते मृत्यूपत्र करताना त्या व्यक्तीने अत्यंत काळजी घेतली पाहिजे. केवळ ते मृत्यूपत्र नोंदवलेलं आहे, डॉक्टरने प्रमाणपत्र दिलेलं आहे, सबरष्टापुढे गेलात, फोटो काढले, सह्या केल्या, याचा अर्थ असा नाही की ते मृत्यूपत्र शाबित झालं. कारण मृत्यूपत्र करताना त्यातले कंटेंट्स फार महत्त्वाचे आहेत, ते नॅचरल कोर्समध्ये लिहिले गेले आहे किंवा नाही हे कोर्ट अत्यंत काळजीपूर्वक तपासतं. मित्रांनो, तुर्तास इथे संपतो. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.